राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेला सुरुवात झाली आहे. माळशिरस तालुक्यातील अकलूजमध्ये आयोजन करण्यात आलंय. तर लावणी कलावंतांची पंढरी अशी अकलूजची ओळख आहे. लावणी स्पर्धेचे हे 30वं वर्ष आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समितीच्या वतीनं राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
मागच्या वर्षी सन्माननीय बाळदादांची 75वी होती आणि कलाकारांची देखील मागणी होती की आपण पुन्हा हे लावणी स्पर्धा म्हणजे महोत्सव नव्हे, लावणी स्पर्धा, एक स्पर्धा म्हटलं की त्याच्याकडं एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो, तर आपण पुन्हा मागच्या वर्षीपासून ही सुरुवात केलेली आहे.
आम्हीही दादांच्या आशीर्वादाने इथे सलग 3 वर्ष नंबर मिळवला आहे. मध्यंतरी जो गॅप पडला होता त्याच्यानंतर असं वाटलंच नव्हतं की लावणी सुरू होईल आणि दादांचं जे लावणीला म्हणजे प्रोत्साहन देतात, जे कलाकारांना नाव मिळाले, महाराष्ट्रभरात कलाकार बाहेर देशापर्यंत पोहोचलेत. रसिक प्रेक्षकांना नक्की एवढं आव्हान करावं की लावणी बघावी आणि लावणीवर त्यांनी असंच प्रेम करत राहावं, एवढंच मी रसिक प्रेक्षकांना आव्हान करते.